नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कुठल्याही दोन अंकी संख्येला जर एक अंकी संख्येनं गुणायचं असेल तर ते सर्वात लवकर उत्तर कसं येईल. ओके, त्याच्या ट्रिक्स मी तुम्हाला सांगतो. बघा, आपण एक गणित घेऊयात. अडोतीस गुणुले चार. बघा, आठ चौक बत्तीस डायरेक्ट लिहा. ओके, चार त्रिक बारा डायरेक्ट लिहा. आता बारा आणि तीन यांची बेरीज करा. बारा आणि तीन पंधरा आणि हे दोन दशात तसे. काय आलं उत्तर तुमचं? एकशे बावन्न. आता याच्या पुढे आणखी एक असंच गणित घेऊयात. एकोणपन्नास गुणुले पाच, नवा पाची पंचेचाळ. ओके, पाच चौक वीस. आता या दोघांची ऍडिशन करा, वीस आणि चार चोवीस आणि हे पाच दशांश तसे. काय आलं उत्तर? दोनशे पंचेचाळीस. आणखी थोडं पुढे जाऊन घेऊयात. सदुसष्ट गुणुले सात, साती साती एकोणपन्नास दशांश तसं लिहा. ओके, सात सक बेचाळ दशांश तसं लिहा. बेचाळीस आणि चार यांची बेरीज करा, शेहेचाळीस आणि हे नऊ दशांश तसं, चारशे एकोणसत्तर. आता आता याच्या पुढे आणखी जाऊन येऊ. ब्याऐंशी गुणुले आठ करा, आठ दोन्ही सोळा, आठ आठी चौसष्ट, चौसष्ट आणि एक पासष्ट, हे सहा दशांश तसे. काय आलं उत्तर? सहाशे छप्पन. याच्या पुढे जा आणखी पुढे घ्या, बहात्तर गुणुले नऊ करूयात. नऊ दोन्ही अठरा, नऊ सत त्रेसष्ट, त्रेसष्ट आणि एक चौसष्ट, हे आठ दशांश तसं. काय आलं उत्तर? सहाशे अठ्ठेचाळीस. ओके, याच्या पुढे आणखी अवघड घेऊयात थोडस. अठ्ठ्याण्णव गुणुले चार करूयात. आठ चौक बत्तीस, नऊ चौक छत्तीस, छत्तीस आणि तीन एकोणचाळीस आणि हे दोन दशांश दशे. उत्तर आलं तीनशे ब्याण्णव. याच्या पुढे जाऊयात आणखी. एकोणपन्नास गुणुले सहा, नऊ सका चोपन्न, साईन चौक चोवीस, चोवीस आणि पाच एकोणतीस आणि हे चार दशांश तसं दोनशे चौऱ्याण्णव.